या शहरामध्ये मला नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं तर मी काय करेन ही सांगणारी आमची सक्षम भगिनी आज आपल्या सगळ्यांच्या समोर दिसते. नाही तर आपण बघतो भगिनीच्या माग मोठा भाऊ उभा असतो आणि अख्खा कारभार तो चालवील अशा पद्धतीची परिस्थिती असते. तर ही भगिनी आपल्या शहराचा कारभार स्वतः चालवेल, तिच्यामध्ये प्रचंड मोठी शहराचा विकास करण्याची क्षमता आहे आणि ती ताकद घेऊन ही भगिनी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आज निवडणुकीला उभी आहे. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे, या शहराच्या विकासाच्या बाबतीत ताईनं भूमिका मांडत असताना खास करून यशवंतराव माने साहेबांनी एक भूमिका मांडली आणि मला यशवंतराव माने साहेब आपण जी भूमिका मांडत होता, मी शहरामध्ये भुयारी गटरची योजना मंजूर केली, या शहरामध्ये पाण्याची योजना मंजूर केली, उपजिल्हा रुग्णालयाच्या संदर्भात आम्ही प्रस्ताव दिलाय, हजारो कोटी रुपयाचे काम केले. अशा पद्धतीची भूमिका मांडणारे यशवंतराव माने आपल्या समोर माजी आमदार म्हणून उभे होते. आणि माझा मोहोळकरांना प्रश्न आहे, एका बाजूला हजारो कोटी रुपयाचा निधी आणणारा एक माजी आमदार आपल्या समोर उभा आहे आणि दोन दिवसापूर्वी या शहरामध्ये समोरच्या पॅनलचा प्रचार करण्यासाठी एक सभा झाली. का इथनं पलीकडच्या भागात झाली वाटतं, इथनंच पलीकडे झाली, या तालुक्यात एक सभा झाली 200 मीटरवर, आणि त्या सभेमध्ये विद्यमान आमदार सांगत होते, काय सांगू मी आमदार झालोय आणि आमदार झाल्यापासून मला आमदार फंडाच्या 5 कोटी शिवाय एक नया रुपया मला मिळाला नाही, हे इथले आमदार सांगतायत. आता जर जो पॅनलचा प्रमुख म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि तो आमदार सांगत असेल की मी माझ्या आमदार फंडाशिवाय एकही नया पैसा या शहरासाठी आणू शकलो नाही, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पाठिंब्यावर जर एखादं पॅनल उभं राहिलं असेल तर त्या पॅनलच्या नगराध्यक्षांनी कुणाकडे पैसे मागायचे, कुणाकडे काम मागायचं, कुणाकडून काम आणायचं? इथं सभा झाली, इथं सभेमध्ये आमदार असे म्हणत होते, त्यावेळी पॅनलच्या नेत्यांनी आलेल्या नेत्यांनी एक भूमिका मांडली की आमच्या या शहराच्या विकासासाठी मी सगळं देईन, आमच्याकडे या तिजोरीच्या चाव्या आहेत. मी शहरवासियांना सांगेन, तिजोरीच्या चाव्या कुणाकडे असू दे, पण तिजोरीचा मालक भारतीय जनता पक्षाकडे आहे.
बँकेचा मॅनेजर पैशाचा मालक नसतो, लॉकर बँकेमध्ये असतो, पण त्या लॉकरचा मालक जनतेमध्ये असतो. त्यामुळे या ठिकाणी मी आपल्याला नम्रपणे सांगेन, भारतीय जनता पक्ष आज देशामध्ये मोदीजींचं नेतृत्वात काम करतोय. फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आज राज्य वेगाने विकासाकडे चाललंय. मुंबईचा विकास होताना बघतोय, पुणे बदलताना बघतोय, नागपूर बदलताना बघतोय. ही सगळी शहरं बदलताना आता गावखेडी बदलले पाहिजेत आणि छोट्या छोट्या ही शहरं आहेत ती बदलली पाहिजेत. हे विजन घेऊन आदरणीय devendrafadnavis साहेब काम करतायत. त्यामुळे ताई आपण काही गोष्टी सांगितल्या, भाऊ मला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आपल्या चौकामध्ये आहे, पुतळ्यापासून येणारा मुख्य रोड आहे, तो रोड मला करायचा आहे आणि त्या रोडसाठी मी माझ्या जनतेला शब्द देते, 12 कोटी रुपये त्या रोडसाठी लागतायत. पहिल्या दिवशी शीतलताई हा भाऊ तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी तुम्ही निवडून याल तिथून 8व्या दिवशी 12 कोटी रुपये या रस्त्याला मंजूर करून आपण देऊ आणि आपल्याला ताकद देण्याची भूमिका घेऊ. त्याच वेळी आमची ताई सांगते, शहरामधल्या माझ्या सगळ्या महिला भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजेत, त्यांचं संरक्षण झालं पाहिजे. या शहरामध्ये सगळे सीसीटीव्ही बसवण्याचा संकल्प माझ्या बहिणीने केला आहे. त्या बहिणीला हा जयकुमार गोरे पुन्हा शब्द देतोय, ज्या दिवशी नगराध्यक्ष व्हाल तिथून 8व्या दिवशी या शहरातल्या सगळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात जी योजना आपण असेल त्या योजनेला आपण मान्यता देऊ, त्याच्यामध्ये कुठली शंका ठेवायचं कारण नाही. मला सांगा, देणारा पालकमंत्री तुमच्या सोबत आहे, पुढच्या पॅनलला विचारा, अरे पॅनलचे प्रमुखच माझ्याकडे येतात, भाऊ थोडं तरी द्या की, भाऊ काहीतरी द्या की, भाऊ एखादा कोट तरी द्या की. ते पॅनलचे प्रमुख माझ्याकडे 3-3 कोटीसाठी, 1-1 कोटीसाठी 8-8, 10-10 दिवस माझ्या ऑफिसमध्ये चकरा मारतात पाटील, आणि ते सांगतात या शहराचा विकास आम्ही करणार आहे. मला सांगा आता विकास काय पिपाणी वाजून होतो का? होतो. अनेक लोकांचा एक कलमी कार्यक्रम या गावामध्ये, विकास हा कोण बोलत नाही, मोहोळ शहराला काय पाहिजे बोलत नाही, मोहोळ तालुक्याला काय पाहिजे बोलत नाही, इथल्या युवकांच्या हाताला काम कसं मिळेल याच्यावर बोलत नाही, आमच्या महिला भगिनीला काम कसं मिळेल याच्यावर बोलत नाही, या शहराची पाणी योजना पूर्ण झाली पाहिजे याच्यावर कोण बोलत नाही. याच्या इथं बोलतात फक्त राजन पाटलाची गुंडगिरी. अनगरमध्ये काय झालं? अरे बाबा तू मोहोळची निवडणूक लढतोय, अनगरचं कशाला सांगतो इथं?
मोहोळ अनगरवाले अनगर बघतील ना, इथं मोहोळवाले म्हणतायत मग आमचा रस्ता कोण करणार आहे, आमच्या भुयारी गटाराची योजना अर्धी झाली ती कोण करणार आहे? अरे पाण्यासाठी पैसे आणलं, पाण्याची योजना अर्धी झाली ती कंप्लीट का नाही झाली, याचं उत्तर कोण देणार आहे? या शहराच्या सगळ्या विकासाच्या योजना या पुढे घेऊन जाणार आहे, ते कोण घेऊन जाणार आहे? हा जयकुमार गोरे भारतीय जनता पक्षाचा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या मोहोळ शहराला शब्द देतो. ज्या ज्या योजना या शहराच्या आहेत त्या सगळ्या योजना पूर्णत्वाला नेण्यासाठी आमच्या शीतलताईच्या पाठीशी भारतीय जनता पक्ष, devendrafadnavis साहेब आणि आम्ही सगळेजण ताकदीने उभं राहू.